नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले चौदाशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले चौदाशे छप्पन क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले एक हजार सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली तीन हजार तीनशे अठरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे तीस रुपये क्विंटल जात आहे.